दिंडोरी लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीकडे अवघ्या राज्याचं लक्ष लागलं आहे, कारण या मतदारसंघातून भारती पवार ह्या निवडणूक लढवत आहेत. केंद्रीय आरोग्य राज्यमंत्रीपदाचा त्यांनी पदभार स्वीकारलेला होता आणि आता पुन्हा एकदा नव्याने त्या निवडणुकीला सामोरं जात आहेत. ताई, प्रचार सुरू आहे, काय प्रतिसाद मिळतोय?
नक्कीच प्रचार सुरू आहे, गावागावात पोचतोय. एक आनंद हाही आहे की जेव्हा आम्ही जनतेत जाऊन विचारतोय की इथे केंद्र सरकारच्या राज्याच्या योजना आल्यात का, तर खूप चांगला प्रतिसाद मिळतोय. माझ्या आदिवासी बहुल भागामध्ये किंवा इकडच्या पट्ट्यात असेल, असे असे उदाहरणं झालेत की लोक म्हणाले की तीस तीस वर्षापासून हा रस्ता झाला नव्हता, तो आता झाला आहे. गावामध्ये पाण्याच्या समस्या होत्या तर दीड कोटी असेल, दोन कोटी असेल, आमची भवाडासारखी ग्रामपंचायत तिथे साडेसात कोटींचा निधी जलजीवन मिशनमधून पाण्यासाठी पोचला आहे. असे अनेक उदाहरणं बघतोय. महिला म्हणतायत की आमचं काळजी घेणारं सरकार आहे, आम्हाला करोना काळात वॅक्सिन पण दिली, आमच्यासाठी राशनची सुविधा पण दिली, बचत गटाची पण मर्यादा लोनची वाढवली. अशा खूप गोष्टी आहेत की जनतेने एका विश्वासाने सांगितलं आणि जनता पाठीशी आहे हे वेळोवेळी जाणवत आहे.
ताई, पण प्रचारादरम्यान काही ठिकाणी रोषाला सामोरं जावं लागतंय आपल्याला. कांद्याचा प्रश्न असेल, काही मूलभूत विकास कामांचा प्रश्न असेल.
नाही, मला असा अनुभव नाही आला, रोष वगैरे नाही आहे.
हो
नक्कीच कांद्याबाबतीत प्रश्न उपस्थित केले जातात, परंतु हेही मान्य करतात की पाच वर्षापासून मी जेव्हापासून खासदार म्हणून काम करते, लोकप्रतिनिधी म्हणून, तर मी वारंवार हा प्रश्न पार्लमेंटमध्येही मांडला आहे, त्याच्यावर बऱ्याच वेळा उपायही काढले गेलेत. पाच वर्ष ती निर्यातही खुली होती आणि जर भाव कमी होते, जरी निर्यात खुली असताना पण भाव उतरले, तेव्हा पण मग कांद्याचं अनुदान देण्याचा विषय असेल तेव्हाही मुख्यमंत्री देवेंद्रजी असताना त्यांनी अनुदान दिलं, आताही मुख्यमंत्री शिंदे साहेबांनी दिलं.
हो.
गारपीट नुकसान झालं असेल तर त्यासाठी सुद्धा कांद्या पिकाला मदत दिली आहे. भाव उतरले तेव्हा नाफेडसारखी एजन्सी आणून त्या माध्यमातून कांदा भाव स्थिर करण्याचे प्रयत्न झाले. मला असं वाटतं की हे पहिलं सरकार असं आहे की ज्या माध्यमातून कांदा विषयावर सगळ्यात जास्त काम झालंय, हे शेतकऱ्यांना मान्य आहे. आताही काही देशांसाठी निर्यात खुली झालेली आहे आणि आम्ही सातत्याने, मी स्वतःच मागणी करते. मला असं वाटतं की एक निर्णय घेणारं सरकार किंवा याच्यावर काम करणारं सरकार म्हणून मोदी सरकारची ओळख आहे आणि म्हणून जनतेचा विश्वास आहे.
माकपचा उमेदवार देखील तुमच्या समोर असणार आहे, याचा किती फायदा किती तोटा वाटतो तुम्हाला?
मला असं वाटतं की बघा, ही लोकशाही आहे आणि लोकशाहीच्या मार्गाने वेगवेगळे आपले पक्ष विचार मांडतात, उमेदवारी करतात आणि ह्याही मतदारसंघामध्ये मागच्या वेळेसही तसं ह्या वेळेसही अनेक वेगवेगळे उमेदवार उभे असतात, परंतु आपण बघितलं की सातत्याने जनतेने विश्वासच दाखवला आणि आताही लोकांकडून ज्या भावना येतात किंवा जे विचार येतात त्यांचा विश्वास मोदी सरकारवर आहे. त्यांनी बघितलेलं काम या दहा वर्षातलं जो स्पीड वाढलाय, जी गती वाढली आहे, हायवे असेल, पाण्याची व्यवस्था असेल, कोविडसारख्या कार्यकाळामध्ये आम्हाला आमच्या गावापर्यंत व्हॅक्सिन पोचणं असेल, व्हॅक्सिन पोचल्या पोचल्या त्या सर्टिफिकेट पोचणं असेल, म्हणजे ईज ऑफ डुईंगमध्ये जे सरकारने काम केलं या दहा वर्षात ते खूपच चांगलं आहे.
हम्म. हम्म.
नव्या पिढीला, यूथला एक प्रकारची सगळ्या बाबतीत म्हणजे स्कॉलरशिपच्या योजना असतील किंवा आता स्टार्टअपच्या माध्यमातनं नवीन नवीन बिझनेस मुलं करतायत. माझ्याच मतदारसंघामध्ये द्राक्ष जेव्हा जास्त उत्पादन आहे आमच्याकडे तर तिथे स्टोरेज युनिट उभारलेत, ग्रेडिंग पॅकेजिंग आलेत, केंद्र सरकारच्या मदतीने इतके युनिट उभे राहिले की तिथे हे यूथ काम करतायत, यूथ युवा पिढी बघते. मला असं वाटतं की हा सगळा एकंदर विचार करता जनतेचा विश्वास परत एकदा मोदी सरकारवर.
ही तिसरी निवडणूक आहे तुमची. पहिल्या निवडणुकीत पराभव झाला होता, दुसऱ्यात तुम्ही विजय झाला. आता काय चित्र वाटतंय, मताची टक्केवारी वाढेल, काय होईल?
हे बघा, मला जे पाच वर्षात मी किंवा मोदी सरकार किंवा आमचं राज्य सरकारच्या माध्यमातून ज्या योजना आणल्या आहेत, मला आज असं एक गाव दाखवा की जिथे आमच्या योजना पोचल्या नाहीत.
हम्म, हम्म, हम्म.
गावामध्ये जो निधी पोचलाय, पूर्वी हजारांमध्ये असायचा, आता तो लाखोंमध्ये नाही तर कोटीमध्ये पोचतोय.
हो हो
काही गावांमध्ये पूर्वी दोन दोन हजार चौदा पूर्वी दोन तीनच घरकुलं मिळायचे, आज आमच्या घरकुलांची संख्या दीडशे दोनशेवर पोचते.
ताई, पण पाण्याचा प्रश्न आजही कायम आहे.
पाण्याचा प्रश्न मी तेच सांगते, साठ सत्तर वर्षापासून काँग्रेस सरकारची जी काय म्हणतात अनास्था किंवा त्यांनी फक्त गरिबी मुद्द्यावरच राजकारण केलं, परंतु सोल्युशन काढण्यासाठी ते अपयशी ठरले आणि म्हणून कदाचित त्यामुळे मोदी सरकारला या विभागाची निर्मिती करावी लागली.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म.
जलशक्ती मंत्रालय आणलं, जलशक्ती मंत्रालयातनं बजेट दिलं, म्हणून आज पाणी प्रश्नावर काम होतंय. नक्कीच आपण म्हणाला तसं काही भागात अजूनही आम्हाला चॅलेंजेस आहे, परंतु ते चॅलेंजेस स्वीकारून पुढच्या पाच वर्षात ती सुद्धा उपलब्धता करण्यासाठी काम करणार. आणि आकांक्षी जिल्हे, ॲस्पिरेशनल डिस्ट्रिक्ट म्हणून स्वतः पी एम साहेब काम करतायत, तसं माझा ॲस्पिरेशनल तालुका म्हणून, तहसील म्हणून सुरगाणा ब्लॉकसुद्धा आयडेंटिफाय केला. याच्यावरूनच दिसतंय की स्वतः पंतप्रधानाचं लक्ष असलेलं एक तालुका असू शकतो, जिल्हा असू शकतो आणि म्हणूनच लोकांचा विश्वास मोदींवर आहे.
हम्म. या आहेत भारतीताई पवार. प्रचारामध्ये वेळ काढून त्यांनी आपल्याशी संवाद साधला. त्यांचं म्हणणं आहे की मागील पाच वर्षाची कामं, त्याचबरोबर मोदी सरकारकडनं देण्यात आलेली आश्वासनं आणि पुढच्या काळामधली कामांची रूपरेषा या सर्वांच्या जोरावर त्या निवडणुकीला सामोरं जात आहेत आणि मतदार त्यांच्या बाजूने निश्चित उभा राहील, कारण पुढच्या पाच वर्षामध्ये त्यांना अधिक कामं करायची आहेत. कॅमेरामॅन किरण कटारेसह मुकुल कुलकर्णी, ABP Majha, Nashik.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.